चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या चौदा जुलैच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की गुरुजी जे आहे ते पौर्णिमा काकूंना आणि या सुलक्षणा ताईला सांगतात की या मुलीचं आणि ह्या मुलाचा जर साखरपुडा केला तर त्यांचं जे काही वैवाहिक जीवन आहे ते पूर्ण कडाला जाऊ शकणार नाही. तेवढ्यामध्ये इकडे पौर्णिमा काकू बोलतात की यावर काहीतरी उपाय असेल ना. त्यावर गुरुजी बोलतात की नाही नाही, यावर कुठलाच उपाय नाही आहे. मी तुम्हाला जे समोर दिसतंय ते स्पष्टपणे सांगितलंय. तुम्हाला जर मुलीच्या आयुष्याचा खेळ खंडोबा करायचा असेल तर मी ह्या सोहळ्याचा एक भाग होणार नाही, असं गुरुजी हे स्पष्टपणे सांगून टाकतात. मी येतो, मला माफ करा, असं म्हणत गुरुजी तेथून निघतात. तर आता तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू ही गुरुजींना गुरुजी गुरुजी असा आवाज देत असते. आता इकडे ह्या कावेरीला खूप आनंद होतो. यामिनी तर ह्या गुरुजींकडेच बघत राहते. मंदारच्या पायाखालची जमीन सरकते. त्यावेळेस आता इकडे कावेरी जी आहे, कावेरी आता मंदारकडे बघते. मंदार सर्वांसमोर हात जोडतो आणि लगेच बोलतो की I am sorry. इकडे काकूंना खूप वाईट वाटत असतं. यश आणि विद्या हे एकमेकांकडे बघतात. त्यानंतर इकडे मंदार आता सर्वांचे I am sorry असं म्हणत आपल्या हातामध्ये जी काही पिशवी असते ती घेऊन आता या धर्माधिकाऱ्यांच्या घरातून बाहेर पडतो. तेवढ्यामध्ये ही पौर्णिमा काकू या मकरंदला अहो मकरंदराव थांबा थांबा असं म्हणत असते. आता विद्या आणि कावेरी एकमेकींकडे बघतात आणि खूपच खुश होत असतात. तेवढ्यामध्ये इकडे ही पौर्णिमा काकू खूप रडत असते. आता ही कावेरी जी आहे ती ह्या पौर्णिमा काकूंकडे बघत राहते. पौर्णिमा काकू खूप रडू लागते आणि बोलते की देवा, काय माझी एवढी परीक्षा बघितली, एवढ्या दिवसांनी माझ्या मुलीच्या आयुष्यामध्ये जे काही सुख आलं होतं ते सुद्धा तू हिरावून घेतलंस देवा. तेवढ्यामध्ये सुलक्षणा बोलते की शांत हो पौर्णिमा तू. तेवढ्यामध्ये इकडे ही जी काही निशा आहे ही निशा आता खाली छान तयार होऊन आलेली असते, ती आपल्या आईकडे बघत राहते. तर सुलक्षणा आता पौर्णिमाला शांत करत असते. त्यावेळेस इकडे यामिनी पण बोलते की काकू तू थोडंसं शांत हो, आपल्याला हे सर्व निशाला सांगावं लागणार आहे. पत्रिकेत दोष आहे हे जर तिला समजलं तर तिला खूप वाईट वाटेल, असं यामिनीही जेव्हा बोलत असते तेव्हा निशा आता तिथे येते आणि निशा बोलते की मी सर्व ऐकलं यामिनी. आता सर्वजण निशाकडे बघतात. तर निशा खूप रडू लागते. निशा लगेच बोलते की मी उगाचच खूप मोठी स्वप्न बघितली. त्यावर इकडे सर्वजण निशाकडे बघतात. निशा लगेच बोलते की माझं लग्न आता कधीच होऊ शकत नाही हे मला कळून चुकलं, असं म्हणत आता निशा लगेच रूममध्ये निघून जाते. कावेरी लगेच पळत निशाकडे जाते. विद्यावहिनी बघत असतात. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा ही काकूंना शांत करत असते. पौर्णिमा ही बोलते की वहिनी मी काय करू आता. यशसुद्धा आता ह्या काकूंकडे बघत राहतो. तेवढ्यामध्ये आता पौर्णिमा इकडे रूममध्ये येते आणि एकटीच अंधारात बसलेली असते. तेवढ्यात सुलक्षणा तिथे जाते. यशला बोलते की दिवे लाव बरं. आणि आता सुलक्षणा ही या पौर्णिमाला शांत करत असते. आता यश हा दिवे लावतो. सुलक्षणा खूप या पौर्णिमाची समजूत काढत असते. ती खूप रडायला लागलेली असते, खूप रडत असते. पौर्णिमा बोलते की नाही, मला नाही जेवायचं, कसलीच इच्छा नाही राहिली असं पौर्णिमा काकू बोलत असतात. वहिनी, माझ्या निशाच्या लग्नात एवढे विघ्न कशासाठी येतात? सर्व काही उपाय जे आहेत ते करून झालेले आहेत. माझ्या निशाच्या नशिबामध्ये सटू आईने जो काही लग्नाचा योग आहे तोच लिहिलेला नाही आहे असं मला दिसतंय. त्यावर आता सुलक्षणा बोलते की पौर्णिमा काकू तुम्ही असं का बोलता? तेवढ्यामध्ये इकडे पौर्णिमा बोलते की अहो वहिनी, पहिल्यांदाच हा मुलगा तयार झाला होता माझ्या निशाशी लग्न करायला. त्याला निशा आवडली होती आणि स्वतःहून त्याने लग्नासाठी मागणी घातली, पसंत केलं होतं. मग माझ्याशी का असं झालं? नंतर माशी का शिंकली? आता पत्रिकाच जुळत नाही, हे काय आलं आडवं? असं पण इकडे ही पौर्णिमा तर रडतच सुलक्षणाला सांगत असते. तेवढ्यामध्ये यश बोलतो की नक्कीच एखादा मुलगा येईल आणि त्याची आणि निशाची पत्रिका जुळेल. नको काकू तू एवढं टेन्शन घेऊ असं यश आता या काकूंना सांगत असतो. तेवढ्यामध्ये ही पौर्णिमा काकू बोलते की अरे तू मुलगा आहेस, मुलीचं दुःख काय असतं हे तुला काय माहीत, असं पण ही पौर्णिमा काकू बोलत असते. तेवढ्यामध्ये ही सुलक्षणा बोलते की शेवटी तो निशाचा भाऊ आहे, त्याला पण काळजी वाटणारच ना. तेवढ्यामध्ये सुलक्षणा बोलते की पौर्णिमा, तुझा देवावर विश्वास आहे की नाही? मग देवावर विश्वास ठेव आणि सोडून दे. योग्य मार्ग जो आहे तोच देव आता तुला दाखवेल, तू नको रडू असं प्लीज, असं पण सुलक्षणा ही या पौर्णिमाची समजूत काढत असते. आपण जर असं हातपाय गाळून बसलो तर आपण कुणाकडे बघायचं? तू दोन घास खा, सर्व जण तुझ्यासाठी थांबले आहेत असं पण इकडे सुलक्षणाही बोलत असते. यश बोलतो की काकू तू जोपर्यंत जेवणार नाही तोपर्यंत घरात कुणीच जेवणार नाही. आता तर ही पौर्णिमा काकू खूपच मोठमोठ्याने रडायला लागते. यश जो आहे तो रात्रीच्या वेळी इकडे किचनमध्ये येतो आणि तो पातेल्यातून थोडंसं दूध घेऊन ग्लासमध्ये ओतत असतो. तेवढ्यात कावेरी तिथे येते आणि कावेरी हळूच यशला बोलते की तुम्ही इथे काय करता? तर आता यश बोलतो की काय बोललात? तर आता ही कावेरी मोठ्याने बोलते की तुम्ही इथे काय करता? तर यश बोलतो की प्लीज हळूच बोला ना. त्यानंतर यश बोलतो की पोटात कावळे ओरडतात म्हणून दूध प्यायला आलो, सकाळपासून काहीच खाल्लं नाही, एवढ्या रात्री जेवण पण जाणार नाही, म्हटलं की थोडंसं थंडगार दूध प्यावं असं यश आता कावेरीला बोलतो. त्यावर कावेरी ठीक आहे असे बोलते. त्यानंतर यश कावेरीला बोलतो की तुम्ही काही खाल्लं का? तर कावेरी नाही असं बोलते. त्यानंतर यश बोलतो की तुमच्या पोटात कावळे ओरडतात का? त्यावर इकडे कावेरी हो असं बोलते. आता यश पुन्हा दुसऱ्या एका ग्लासमध्ये थोडंसं दूध ओततो आणि ते कावेरीला पिण्यासाठी देतो आणि ही सर्व काळजी बघून कावेरी खूपच खुश होते. यश जो आहे तो कावेरीला ते दूध पिण्यासाठी देतो आणि स्वतःचा ग्लास जो दुधाचा आहे तो या कावेरीच्या ग्लासला लावतो आणि चेअर्स असं म्हणतो आणि दोघे आता त्या किचनमध्ये दूध पित असतात. तेवढ्यामध्ये या यशच्या होटाला दुधाचं जे काही आहे दूध आता चांगलं या यशच्या तोंडाला लागतं आणि आता ही कावेरी खूप हसत असते. तेव्हा यश बोलतो की काय झालं? तर आता कावेरी एक समोरचं ताट घेते आणि त्यामध्ये यशला दाखवते.
यशच्या होटाला पूर्णपणे ते दूध लागलेलं असतं. तेव्हा कावेरी खूप हसत असते आणि यश पण खूप हसत असतो. आता कावेरीला हसूच आवरत नसतं तेव्हा यश बोलतो की तुम्ही अशाच हसत राहा कायम. त्यानंतर यश पण खूप खुश होतो कारण कावेरी खूपच हसत असते. दुसरीकडे सुलक्षणा ही घरात देवी मातेसमोर हात जोडून दर्शन घेत असते. पौर्णिमा काकू पण असतात. तेवढ्यात विद्या तिथे असते आणि मंदार तिथे येतो. तेवढ्यामध्ये इकडे पौर्णिमा काकू लगेच बोलतात की मकरंदराव तुम्ही आलेत का? तर इकडे मकरंद बोलतो की मला झोपच आली नाही, काल हे असं घडलं. तेवढ्यामध्ये विद्या आता कावेरीला बोलते की ते बघा कोण आलंय. तर आता ही कावेरी लगेच मंदारकडे बघते. त्यानंतर मंदार आता या पौर्णिमा काकूंना सांगतो की मला काही करावं ते सुचत नव्हतं, त्यामुळे मी माझ्या गुरुजींची भेट घेतली. माझी आणि निशाची पत्रिका ज्या आहेत त्या दाखवल्यात, त्यांना मी सर्व सविस्तर सांगितलं जे घडलं ते. पौर्णिमा काकू बोलतात की गुरुजी काय बोलले? त्यावेळेस मंदार बोलतो की पत्रिकेत दोष आहे हे खरं आहे, परंतु एक जर उपाय केला तर त्याचं निवारण होऊ शकतं. ते पौर्णिमा काकू बोलतात की काय उपाय आहे? आता पौर्णिमा काकू खूपच खुश होतात. तेवढ्यामध्ये इकडे विद्या आणि कावेरी एकमेकींशी किचनमध्ये बोलत असतात की यांच्या दोघांचं नेमकं काय सुरू आहे. तेवढ्यामध्ये इकडे विद्या लगेच बोलते की सकाळपासून इतकी काही तोंड पाडून बसली आहे माझी सासू, आता लई खुश झाली ती. तर कावेरी बोलते की मला माहीत होतं तो मंदार गप्प बसणार नाही, काहीतरी प्लान करूनच इथे आलाय असं कावेरी विद्याला सांगते. त्यानंतर इकडे विद्या बोलते की खेळू दे त्याला डाव किती खेळायचा तो, किती जरी प्लॅन केले तरी आपण शेरात सव्वा शेर आहे हे विसरायचं नाही, त्याचे डाव सर्व उधळून टाकायचे असं विद्या ही कावेरीला हळूच बोलते. दुसरीकडे आता मंदार जो आहे तो या सुलक्षणाला आणि पौर्णिमा काकूंना बोलतो की उपाय जो आहे तो खूप कठीण आहे. त्यानंतर इकडे पौर्णिमा काकू बोलतात की काय उपाय आहे तेवढं सांगा फक्त, आपण तो करूयात. तर मंदार लगेच बोलतो की हा जो काही उपाय आहे तो फक्त निशाला करायचा आहे. बोललेत की निशाला निर्जळी उपवास करावा लागेल. अगदी निशाने एकशे एक प्रदक्षिणा ज्या आहे त्या तुळशी मातेला घालायच्या आहे आणि निर्जळी उपवास करायचा आहे. पुन्हा आंघोळ करून पुन्हा पहिल्या प्रदक्षिणेपासून ही सर्व सुरुवात करायची आहे असं मंदार जेव्हा सांगत असतो तेव्हा कावेरी ऐकत असते, निशा पण समोर उभी असते. तर मंदार बोलतो की हा जर उपाय केला तर हा दोष नाहीसा होऊ शकतो, हे करणंसुद्धा खूप कठीण आहे, परंतु मला तर वाटतं की काय करावं आणि काय नाही. मंदार बोलत असतो तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू बोलते की ठीक आहे, माझी निशा काही करेल. त्यानंतर मंदार बोलतो की तुळशीचा हार जो आहे तो निशाला बनवायचा आहे आणि गणपती मंदिर जे आहे त्याच्या पाठीमागे एक तलाव आहे, त्या तलावामधून कमळसुद्धा काढायचं आहे असं आता जेव्हा हा मंदार बोलत असतो तेव्हा कावेरीला तिने जसं कमळ काढलं होतं ते सर्व आठवू लागतं. आता मंदार आणि कावेरी हे दोघे एकमेकांकडे बघतात.
त्यानंतर मंदार बोलतो की जे काही कमळ आहे ते आणि तुळशीचा हार आणि ते कमळ विष्णू देवांना व्हायचं आहे, अर्पण करायचं आहे. हे जर केलं तर नक्कीच आमच्या पत्रिकेत जो दोष आहे तो नाहीसा होऊ शकतो, असं मंदार बोलत असतो. तेवढ्यामध्ये यश आता समोर येतो आणि बोलतो की हे सर्व कसं होऊ शकतं, कसं जमेल निशाला? तर विद्या बोलते की त्या तलावात खूप मगरी आहे, ज्या तलावातून वहिनी तुम्ही कमळ आणलं होतं तो तलाव आहे हा, असं पण इकडे ही विद्या आता कावेरीला सांगत असते. आणि त्याच वेळेस कावेरीला आपण ते कमळ कशा प्रकारे आणलं होतं ते आठवू लागतं. त्यांना बोलते की अहो हे खूप कठीण आहे, शक्य नाही होणार, आमची निशा नाही करू शकत हे सर्व. तर मंदार बोलतो की मी गुरुजींना बोललो होतो की निशाऐवजी मी हे व्रत करू शकतो, परंतु गुरुजी बोलले की नाही नाही, हे व्रत तर त्या मुलीलाच करावं लागेल, असं पण मंदार बोलत असतो. तर आता मंदार बोलतो की मला लग्न करायचं आहे, परंतु तिचा जीव मी धोक्यात नाही घालू शकत, असं पण मंदार सुलक्षणाला सांगतो. मंदार हात जोडतो आणि बोलतो की काय करावं तेच मला काही समजत नाही, असं पण मंदार बोलत असतो. त्यावर आता निशा लगेच बोलते की मी हे व्रत करायला तयार आहे. निशा जेव्हा असं बोलते तेव्हा मात्र विद्या आणि कावेरी एकमेकींकडे बघतात. ही यामिनी पण ती निशाकडे बघत राहते. तर आता सुलक्षणा बोलते की अगं बाळा, खूप कठीण व्रत आहे हे. तर निशा बोलते की मला हे व्रत करायचं आहे कारण मला यांच्याशीच लग्न करायचं आहे, असं पण निशाही बोलत असते. तिथे येते कावेरी आता निशाला बोलते की वेडेपणा करू नकोस, मी तुला तिकडे जाऊन देणार नाही. तेवढ्यामध्ये निशा बोलते की वहिनी तू पण तिथे गेली होती ना कमळ आणायला, माने जेव्हा परीक्षा घेतली होती तेव्हा, मग आता सुद्धा ही परीक्षा माझी आहे असं समज, असं निशा ही कावेरी वहिनींना बोलत असते. तर आता मंदार लगेच बोलतो की निशा खरोखर बरोबर बोलतात त्या, तुम्हाला जर काही झालं तर? तर निशा बोलते की नाही, माझा निर्णय झालेला आहे, मी हे व्रत करायला तयार आहे, असंही निशा आता मंदारला बोलते. बोलतो की निशा प्लीज तू डिसिजन घेऊ नको, इमोशनल होऊ नकोस. तर पौर्णिमा काकू लगेच बोलतात की जाऊ द्या, तिला जर हे व्रत करायचं तर तिला प्लीज कुणी काही बोलू नका आणि तिला अडवू नका, असं पण ही पौर्णिमा काकू आता सर्वांसमोर बोलते. ही जी काही कावेरी आहे ती आपल्या मनाशी बोलते की हे काय झालं आणि हे काय होऊन बसलं. तेवढ्यामध्ये निशा आता हे व्रत करण्यासाठी तयार होते. ती केस ओले करून आलेली असते आणि समोर मंदारकडे बघत राहते. मंदार समोरच उभा असतो. आता कावेरी ही मंदारकडे बघते. निशा आता लगेच तिथे तुळशी मातेच्या समोर येते. इकडे यामिनी आणि ही पौर्णिमा काकू समोर असतात, यश सुलक्षणा पण समोर असतात. तेवढ्यामध्ये इकडे निशा आता या तुळशी मातेसमोर हात जोडून उभी असते. यश पण निशाला बोलतो की प्लीज तू हे व्रत करू नकोस, हे व्रत करणं म्हणजे खूप अशक्य गोष्ट आहे. तर पौर्णिमा काकू लगेच बोलतात की करू द्या. तेवढ्यामध्ये निशा बोलते की प्लीज मला हे व्रत करू द्या. सुलक्षणा बोलते की यश जाऊ दे, तिला क द्यायची नाही ही परीक्षा, देऊ दे परीक्षा. आता ही निशा जी आहे ती तुळशी मातेला पूर्ण ओल्या कपड्याने अंघोळ करून त्या प्रदक्षिणा मारू लागते आणि हात जोडत असते. तेवढ्यात मंदार आता निशाकडे बघत राहतो आणि खूपच खुश होतो आणि कावेरीकडे बघतो. कावेरी आपल्या मनाशी बोलते की मंदार, तू माझा प्लॅन उलटवलास, आज ह्या परीक्षेत मी नापास झाले, असं पण कावेरी आपल्या मनाशी बोलते. आपल्या मनाशी बोलते की आता हे व्रत मी कसं थांबवू. आता इकडे मंदार ह्या निशाच्याच पाठीमागे जातो आणि बोलतो की निशाजी कसं वाटतं तुम्हाला, तुम्ही ठीक आहात ना, असं पण हा मकरंद जो आहे तो निशाला सर्वांसमोर विचारत असतो. तर विद्याला त्याचा खूप राग येतो. आता हा मकरंद जो आहे तो निशाला बोलतो की मी आहे तुमच्यासोबत, काळजी अजिबात करायची नाही, टेन्शन कसलं घ्यायचं नाही. तर पौर्णिमा काकू खूपच खुश होतात. तेवढ्यामध्ये मंदार आता कावेरीला जोरात धक्का देतो आणि गणपतीच्या समोर जाऊन हात जोडून नमस्कार करून दर्शन घेत असतो. कावेरी त्याच्याकडे खूप रागाने बघते. आता तो कावेरीच्या जवळच येऊन उभा राहतो. तर ही कावेरी मंदारला बोलते की हे सर्व थांबव. नंतर इकडे मंदार आता या कावेरीला बोलतो की तू माझा साखरपुडा का थांबवलास, याची जी शिक्षा आहे ती निशा भोगते, असं मंदार आता या कावेरीला बोलतो. आता तुला अजूनही कळलं नाही का, तू माझ्यासमोर कधी जिंकू शकत नाही, असं मंदार पण या कावेरीला बोलतो. आता ही कावेरी या मंदारला हे सर्व थांबवण्यासाठी सांगत असते. तर मंदार लगेच बोलतो की तू अजूनही माझ्यावर प्रेम करतेस ना, नाही करत ना, मग आता गुपचूप बस, तू मला विसरू शकत नाही हे तर नक्कीच आहे, परंतु मी तुला नक्कीच चॅलेंज दिलेला आहे की लग्न करण्याचा जो माझा प्लॅन आहे तो मी पूर्ण झालेला नाही आहे, तू पळून गेलीस, की निशाला जर काही झालं तर बघतेस तुझ्याकडे, असं पण कावेरी ह्या मंदारला धमकावते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.